कराड नगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे कराडच्या बारा डबरी परिसरातील रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कराडच्या बारा डबरी परिसरात कराडमधून येणाऱ्या कचऱ्याचे कचरा डेपोमध्ये विघटन केलं जातं. संपूर्ण कराडचा कचरा या कचरा डेपोमध्ये येतो. मात्र आता या कचरा डेपोमध्ये लागणाऱ्या आगीमुळे होणाऱ्या धुरांचा त्रास इथल्या स्थानिक रहिवाशांना होतोय. मागील चार दिवसांपासून या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. पालिका प्रशासनाला स्थानिकांनी अनेक वेळा तक्रारी देऊन देखील यावर अद्याप पालिका प्रशासनाला तोडगा काढता आला नाही. पालिका प्रशासन करत असलेल्या दुर्लक्षामुळे इथल्या नागरिकांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त केलाय.
चार पाच दिवस झाला हा त्रास व्हायला लागलाय. लहान मुलं आहेत आमची, त्या आरोग्याकडं मुलांच्या कोण लक्ष देणं झाले. फोन केला तर त्यांनी फायर ब्रिगेडची गाडी एक दिवस बोलवली, पण ते पूर्णपणे विझलेलं नाही आहे. मग ते का विझत नाही याकडे त्यांनी लक्ष द्यायला हवं. हा धूर येतोय, श्वासोश्वास घ्यायला त्रास व्हायला लागलाय, रात्रभर झोप लागेना. एकतर हा कडक उन्हाळा आहे, या उन्हाळ्यात आम्हाला इथून कुठं तर जावंसं वाटायला लागलंय. आता इथं थांबूच वाटेना झालंय, खूप त्रास व्हायला लागलाय.
एवढीच रिक्वेस्ट आहे की पालिका प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. या धुरामुळे लोकांना किती त्रास होतोय तिकडे लक्ष द्यावं, कारण की आमचे लहान लहान मुलं आहेत, त्या मुलांना केवढा त्रास होतो हे तरी त्यांनी पडताळून पाहावं. इथे येऊन तरी त्यांनी पाहावं, सगळीकडे चौकशी करावी, काय तुम्हाला त्रास काय होतोय काय नाही. आता चार पाच दिवस झालं आमची वृद्ध माणसं सुद्धा आजारी पडतायत, आमच्या घरातली माणसं सुद्धा आजारी पडलेत, आजच दवाखान्यातून आणले सगळ्यांना. त्यामुळे त्यांना लक्ष द्यायला सांगा, एवढंच आमची विनंती आहे.
या धुरामध्ये घसा खवखवतोय, परत नाकातने श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय माणसांना, बारक्या पोरांना सुद्धा श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय, उलटी वगैरे ज्या ज्या मा म्हाताऱ्या माणसांना त्यांना दम्याचा त्रास आहे त्यांना सुद्धा श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय, आम्हा आम्हाला सुद्धा श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय. त्याच्यामुळे हा धुराचा इतका आम्हाला त्रास आहे. आता इथे नाही नाही म्हटलं तरी मी इथं चार वर्ष झालं आली आहे, ह्या एरियामध्ये काहीच आमदार खासदार हे ते सगळे इथं वोटिंग मागायला येतात, पण जेव्हा आम्ही तक्रार घेऊन जातो ना त्यांच्याकडे तेव्हा ते आमच्याकडे दुर्लक्ष जातं.
मागील वर्षीही असाच प्रकार या कचरा डेपोमध्ये घडलेला होता. त्यावेळी देखील असेच धुराचे लोट या कचरा डेपोमधून येत होते. त्यानंतर अशी परिस्थिती उद्भवणार नाही अशी आशा व्यक्त केली जात होती. मात्र यंदा पुन्हा एकदा तशीच परिस्थिती निर्माण झाल्याने पालिका प्रशासन या गंभीर प्रकरणाकडे का दुर्लक्ष करतंय? इथल्या रहिवाशांच्या आरोग्याचे पालिका प्रशासनाला काही घेणंदेणं नाही का? हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. The best thing team Karad.